नमस्कार मैत्रिणींनो, Abhilasha क्रिएशन्समध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. मला अनेक जण बऱ्याच दिवसांपासून विचारतायत की माझ्या देवघरातले देव इतके चमकदार कसे दिसतात, सोन्यासारखी झळाळी माझ्या देवघरातल्या देवांवर कायमच का असते? तर या संदर्भातले उत्तर देण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. मी माझ्या देवघरातले देव कोणत्या दोन वस्तूंनी साफ करते आणि कायमच माझं देवघर असं प्रसन्न ठेवण्यासाठी मी कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेते, देवांचं शास्त्रोक्त पद्धतीने स्नान कसे घालावे या संदर्भातला मी हा व्हिडिओ आपणासोबत आज घेऊन आलेली आहे. मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ सर्वांसाठी नक्कीच खूप फायद्याचा ठरेल आणि आपणही आपल्या देवघरातल्या देवांची अशा पद्धतीने नक्कीच काळजी घेऊ शकाल आणि आपलेही देवघर असेच प्रसन्न कायम दिसेल, यासाठी मी हा व्हिडिओ आपणासाठी घेऊन आलेली आहे. आपण बघू शकता की एका मोठ्या पितळी भांड्यामध्ये मी एक आसन म्हणजे स्टूलसारखं एक छोटंसं असा चौरंग मी ठेवलेला आहे, तो पण पितळीच आहे. पितळी तांब्यामध्ये स्वच्छ पाणी मी घेतलेलं आहे आणि देवांना स्नान घालण्यासाठी असं आसन कायमच असावं. देवांचं स्नान घालण्याच्या आधी सगळ्यात आधी आपण गणेशाचेच स्नान घालावे. देवांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मी थोडंसं गंगाजल आता टाकते आहे. गणपतीचा आपण प्रत्येक ठिकाणी पूजेला मान दिलेला आहे, तर आंघोळीच्या वेळेस पण गणेशाचीच आधी आंघोळ घालायची आहे. मी हे मिश्रण तयार केलेलं आहे देवांना साफ करण्यासाठी. ही लिंबू पावडर आहे. लिंबू पावडर कशी बनवायची यासाठी आपण जर बघितलं तर एक किलो लिंबू जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये रस काढून धाब्यावर वाळवात टाकले तर त्याचा रस हा पूर्णपणे कोरडा होतो आणि मग तो मिक्सरमध्ये दळून तुम्ही अशा प्र प्रकारची पावडर बनवू शकता. आणि नसेलच तुम्हाला वेळ तर लिंबू सत्व बाजारात मिळतं, ते मिक्सरमधून बारीक फिरवून त्याची पावडर बनवून घ्यायची. त्याच्यामध्ये मी आता भीमसेनी कापूर घेतलेला आहे, तो असा दोन बोटांच्या साहाय्याने अतिशय बारीक त्याची पूड करून घ्यायची आणि या लिंबू सत्वाच्या पावडरमध्ये तुम्ही तो मिक्स करायचा. बघू शकता मी भीमसेनी कापूरची पूर्ण पावडर आता लिंबूच्या पावडरमध्ये मिक्स करते आहे. आपण बरेच जण म्हणता की देवांच्या स्नानासाठी लिंबू किंवा चिंच यांचा वापर करू नये, त्याच्यामध्ये ॲसिडिक गुणधर्म असतात. पण मला वाटतं की आपण आपली स्वच्छता करण्यासाठी ज्या पद्धतीने साबण वापरतो, डोकं डोक्यावरचे केस साफ करण्यासाठी शिकेकाई, रिठा या नैसर्गिक गोष्टींचा आपण वापर करतो, तर तांबे आणि पितळ हे जे धातू आहेत त्यांना नैसर्गिकपणे स्वच्छ करण्यासाठी लिंबू आणि चिंच यांचा यांची उपलब्धता निसर्गानेच करून दिलेली आहे. तर त्यांचा वापर करून देव साफ करण्यामध्ये काहीच गैर नाही असं मला वाटतं. त्यामुळे मी अशा पद्धतीची लिंबू पावडर उन्हाळ्यात तयार करून ठेवते, नाहीतर संपली तर मग मी लिंबू सत्व आणून ते मिक्सरमधून वाटून घेते आणि त्याचा वापर करते. आणि कापुरामुळे काय होतं की देवांवर जी देवांवरचा जो चिकटपणा असतो किंवा देवांवर जे काही आपल्या दैनंदिन जीवनात आपण धूप दीप आरती दाखवतो त्याच्यामुळे जो चिकटपणा येतो तो चिकटपणा निघण्यासाठी खूप मदत होते. देव असे करकरीत स्वच्छ होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवांना कापुराचा वास फार आवडतो आणि आपण ही कापुराची पावडर लावल्यानंतर जेव्हा धु देव स्वच्छ धुतो तर कापुराचा एक मंद सुवास या देवांच्या मूर्तींना येत राहतो आणि कापुरामुळे देव बराच काळ स्वच्छ राहतात. तुम्ही बघू शकता मी इथं गणेशाच्या मूर्तीला पूर्णपणे माझ्या बोटांच्या साहाय्याने कानाकोपऱ्यात सर्व मिश्रण जे आहे ते लावायचा प्रयत्न करते. वरती आपला अष्टगंध लावण्याची जी जागा असते ती बऱ्याचदा आपली लालसर होते, काळपट पडते. तर ह्या मिश्रणाने तुम्ही बघू शकता लगेचच मूर्ती अतिशय लख्ख अशी चमकायला लागलेली आहे. पावसाळ्याच्या दिवसात बऱ्याचदा आपल्या देवघरातल्या मूर्ती ज्या आहेत त्या बऱ्यापैकी काळवंडतात, पण ह्या मिश्रणाने तुम्ही दर आठ दिवसात जर देव साफ करत राहिले तर तुमच्या देवांवर कधीही कुठलेही असं काळपटपणा येत नाही किंवा देव असे काळवंडत नाही. त्यांच्यावर असं एक फार जुना असा काळा जो थर साचतो तो पण साचत नाही. आठवड्यातनं एक वार तुम्ही निश्चित करून घ्यायचा आणि त्याच वारी आपण देव साफ करायचे, नाहीतर एकादशी, अमावस्या, पौर्णिमा या दिवसांना तुम्ही देव साफ करू शकता. आता तुम्ही बघू शकता पाणी मी मूर्तीवर टाकते आहे. सर्वात आधी मूर्ती ओली करून घ्यायची आहे आणि मगच हे मिश्रण मूर्तीवर लावायचं आहे. गणेशाला पहिला मान असतो प्रत्येक ठिकाणी, त्यामुळे देवांचं स्नान घालतानाही पहिल्यांदा गणेशाच्याच मूर्तीचं स्नान झालं पाहिजे. मूर्ती मला पाहिजे तेवढी स्वच्छ वाटत नसल्यामुळे, कारण ह्या मूर्तीवर बरंच बारीक काम केलेलं आहे, तर मूर्ती मला पहिल्या याच्यामध्ये थोडी स्वच्छ वाटत नाही आहे, थोडासा चिकटपणा मूर्तीवर राहिलेला आहे, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं मिश्रण घेऊन ही मूर्ती स्वच्छ करून घेते. अतिशय कमी कालावधीत मूर्ती अतिशय छान चमकदार होतात. मूर्तींवर कोणतेही दुष्परिणाम या मिश्रणाचे दिसून येत नाहीत आणि बराच काळ आपल्या देवघरातल्या मूर्ती ज्या आहेत त्या प्रसन्न दिसतात, चकचकीत दिसतात. काळसरपणा जो आहे तो मूर्तींवर लवकर येत नाही. ह्या मिश्रणाचे अनेक फायदे आहेत. आपल्या हातालाही त्यांचा काही त्रास होत नाही. कापुराचा वास आपल्या हातालाही छान येतो आणि देवांनाही छान कापुराचा वास लागतो. अशा पद्धतीने बऱ्याच मूर्ती ज्या आहेत त्या आपण हाताने स्वा साफ करण्याला कधीही प्राधान्य द्यावं. बरेच जण ब्रशचा वापर करतात, पण ब्रशमुळे बारीक असे चरे पडलेले मी मूर्तीवर अनुभवले आहेत. त्यामुळे मला तरी वाटतं हातानेच आपल्या देवांच्या मूर्ती स्वच्छ केलेल्या कधीही चांगल्या. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता मी एका स्वच्छ वस्त्राने मूर्ती पुसते आहे आणि तुम्ही बघू शकता की किती सोन्यासारखी लखाकी या मूर्तीला आलेली आहे. अतिशय सो साधा आणि सोपा पण खूप असा सुंदर परिणामकारक हा इलाज आहे मूर्ती साफ करण्याला. आणि तुम्ही बघू शकता मूर्ती अतिशय सुंदर अशी चमकताना दिसते आहे. बऱ्यापैकी मूर्ती काळवंडली होती माझी, मी सुरुवातीला दाखवायचं विसरले. स्नान घालण्याच्या आधी मूर्ती बऱ्यापैकी काळवंडली होती, पण आता अतिशय सुंदर अशी झळाळी या मूर्तीला आलेली आहे. आपणही अशाच पद्धतीने मिश्रण तयार करून वापरून बघा, तुम्हाला नक्कीच मूर्तींवर चांगला रिझल्ट दिसेल.
माझ्याही मूर्तीसाठी मी असाच कायम वापर करते. दर आठ आठ दिवसांनी मी देव साफ करत असते. कधी जर जास्तच दिवस माझं देवांना साफ करणं नाही झालं तर मी अमावस्येला, पौर्णिमेला किंवा एकादशीला देव साफ करते. देवांचं जे आसन आहे ते मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावरच गणेशाच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. आता मी मूर्तीला अष्टगंध लावून घेते आहे. त्यानंतर अक्षता वाहून घेते आहे. त्यानंतर गणेशाचे जे अलंकार आहेत ते अलंकार मी मूर्तीला परिधान करून घेते आहे. तुम्ही बघू शकता मूर्ती अतिशय सुंदर दिसते आहे. सोन्यासारख्या अतिशय पिवळ्या धमक आपल्या मूर्ती उजळून निघतात. आता तुम्हाला माझी जी कुलदेवता आहे योगेश्वरी माता, तिची मी मूर्ती दाखवली. बऱ्यापैकी मूर्ती काळवंडली आहे. पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला हा अनुभव फार येतो की मूर्ती लगेच काळवंडतात. आता मी सर्वप्रथम मूर्ती व्यवस्थित ओली करून घेते आहे. आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी काळवंडलेल्या मूर्तीला मी हे मिश्रण लावायला सुरुवात करताच मूर्ती लगेच चमकायला लागेल. देवांची कुंकू लावण्याची जागा त्या ठिकाणी पण बऱ्यापैकी एक वेगळाच असा काळसरपणा आलेला असतो. अलीकडे केमिकल मिश्रितच कुंकू मिळतो. तसं मी हळदीने बनवलेलं कुंकूच वापरते, पण तरीसुद्धा कुंकवामुळे लालसरपणा हा मूर्तीला येतोच. तर अशा पद्धतीने हे मिश्रण सर्व बाजूंनी आपण जेव्हा लावतो तेव्हा आपल्याला लावतानाच जाणवतं की मूर्ती लगेच व्यवस्थित अशी छान स्वच्छ होते आणि चम एक वेगळीच चमक मूर्तीला लगेच आपल्याला हाताला जाणवायला लागते, दिसायलाही लगेच दिसतोय तुम्हाला फरक. सगळ्यात आधी गणेशाचं स्नान झाल्यानंतर आपल्या कुलदेवतेचा मान असतो. कुलदेवतेचे स्नान आधी गणपतीनंतर घालायचे आहे. आणि देवांना स्नान घालण्यासाठी अशा पद्धतीचा आसन चौरंग नक्कीच असावा. आपण सर्व देवांचं स्नान एकत्रितरित्या करतो, दुसऱ्या देवांच्या स्नानाचं पाणी सर्व देवतांना देवी देवतांना लागतं, अशी ही पद्धत चुकीची आहे. आपण दुसऱ्यांचं वापरलेलं आंघोळीचं पाणी स्वतःसाठी कधीच वापरू शकत नाही. त्या पद्धतीने देवांनासुद्धा वेगवेगळ्याच पाण्याने स्नान घातलं गेलं पाहिजे. बघू शकता तुम्ही मूर्ती अतिशय स्वच्छ झालेली आहे, सोन्यासारखी चमक मूर्तीला आलेली आहे.
खूप अगदी सोप्या पद्धतीने आपले देव साफ करण्याची ही पद्धत आहे आणि देवांनाही अतिशय प्रसन्न असं वातावरण आपल्याला देवघरात जर अनुभवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच देव साफ करून बघा. तुमचे जर देव जास्त प्रमाणात काळवंडले असतील, त्यांच्यावर असा काळा थर साचला असेल तर तुम्ही सुरुवातीला दर दोन दोन दिवसात ह्या मिश्रणाचा वापर करून देव साफ करा. हळूहळू त्यांना चम चमकायला लागल्यानंतर, हळूहळू त्यांची चमक पुन्हा परत यायला लागल्यानंतर मग तुम्ही आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं एकदा साफ केले तरी देव कायमस्वरूपी स्वच्छ राहतील. आता मी आसन स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि त्यावर मूर्तीची स्थापना केलेली आहे. तिथंच मी हळद कुंकू अक्षता मूर्तीला वाहून घेणार आहे. मी हे एक पितळाचं फूल आणलेलं आहे माझ्या कुलदेवतेसाठी, ते मी असं मूर्तीच्या कायम मस्तकावर अर्पण करत असते. अशा पद्धतीने माझ्या कुलदेवतेच्या मूर्तीची आता स्वच्छता झालेली आहे. आपल्या गणेशाची आधी पूजा झाल्यानंतर देवीची पूजा, त्यानंतर आपले गुरु जे आहेत स्वामी, त्यांची मी आता इथं स्नानाची तयारी करते आहे. बघू शकता स्वामींची मूर्ती पण बऱ्यापैकी काळवंडलेली होती. आता सर्वप्रथम आधी पाण्याने त्यांना अभिषेक घालते आहे. त्यानंतर मिश्रण व्यवस्थित सगळ्या बाजूंनी मी लावून घेणार आहे आणि अतिशय काही क्षणातच तुम्हाला मूर्तीमध्ये फरक दिसायला लागेल. काळवंडलेल्या मूर्तीला सुद्धा लगेच एक वेगळ्या प्रकारची चमक येताना दिसते. अनेक प्रकारे मी देव साफ करून बघितले, पण ह्या दोनच गोष्टींच्या वापराने देवांमध्ये जो एक वेगळाच चमकदारपणा मला जाणवला तो कुठल्याच पद्धतीने जाणवला नाही. आणि आता मी ह्या पद्धतीचा अनेक वर्षांपासून वापर करते आहे. जेव्हा मला माहीत नव्हतं तेव्हा मी पण पितांबरीचा वापर करत होते देवी देवतांच्या मूर्ती साफ करण्यासाठी, पण जसं मला समजलं की पितांबरी लावणं योग्य नाही तेव्हापासून मग मी हा माझा घरगुती इलाज शोधलेला आहे. बघू शकता तुम्ही स्वामींच्या मूर्तीला अगदी अवघ्या तीन ते चार सेकंदातच खूप छान चमक आलेली आहे. आपल्या देवी देवतांच्या मूर्ती कायम भरीव असाव्या. बऱ्याच जणांच्या देवघरात मी बघते की मूर्ती मागच्या बाजूने पोकळ असतात किंवा मूर्ती फक्त एक साचा असतो, आतमध्ये पूर्ण पोकळ असते. अशा पद्धतीच्या मूर्ती देवघरात कधीच ठेवू नये. मूर्ती ही भरीव असावी, पितळाची असावी.
आणि त्यांना वरचेवर असं साफ करून देवघर जितकं तुम्हाला प्रसन्न ठेवता येईल तेवढं प्रसन्न ठेवायचा नक्कीच तुम्ही कायम प्रयत्न करा. आपल्या घरातला देवघराचा कोपरा, देव देवघराची जागा कायम प्रसन्न असली की घरामध्ये कायम सकारात्मक लहरींचा प्रभाव वाढतो आणि त्या सकारात्मकतेचा फायदा पूर्ण कुटुंबाला होत असतो. स्वच्छ पाण्याने आता स्वामींना मी धुवून घेतलेला आहे. आता बघू शकता कोरड्या वस्त्राने जेव्हा मी पुसते आहे तेव्हा स्वामी अतिशय सोन्यासारखी मूर्ती तुम्हाला चमकताना दिसत असेल. देवांचं असं शास्त्रोक्त पद्धतीने स्नान केल्यानंतर देवांचा एक लाल वस्त्र वेगळंच ठेवायचं, त्याच्यानेच देव कायम पुसायचे आणि कोरडे स्वच्छ पुसायचे, म्हणजे देव लवकर काळे पडत नाहीत. जरी तुम्ही रोज या मिश्रणाचा वापर न करता देवांना स्नान घातलं, नुसत्या साध्या पाण्याने देव धुतले, पण ते जर असे स्वच्छ कापडाने कोरडे पुसून घेतले तर देव लवकर काळे पडत नाही. ओले देव तसेच ठेवले तर मग ते लवकर काळे पडतात. त्याच्यामुळे देवांना असं स्वच्छ पुसून घेणं फार गरजेचं असतं. बघू शकता तुम्ही मूर्ती किती स्वच्छ झालेली आहे ते. आता मी आसन पुन्हा स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि स्वामींना अष्टगंध अर्पण करते आहे. अष्टगंध आणि अक्षतांचं मी स्वामींना अर्पण केलेलं आहे आणि आता स्वामींना त्यांचे अलंकार अर्पण करते आहे. हे अलंकारसुद्धा मी पितळीच मागवलेले आहेत, खूप सुंदर आहेत आणि तेही बरेच दिवस झाले पण अजूनही त्यांची लखाकी तशीच आहे. अशा पद्धतीने आता स्वामींचं स्नान संपूर्ण झालेलं आहे. व्हिडिओ जास्त मोठा व्हायला नको म्हणून मी सर्वच देवी देवतांचं स्नान आपल्याला दाखवू शकली नाही, पण ह्या मिश्रणाचा वापर करून तुम्ही बघू शकता महादेवाची पिंड, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, महालक्ष्मी आणि विठ्ठल रुक्मिणी या सर्वच देवी देवतांना मी अशा पद्धतीने आता या मिश्रणाचा वापर करून स्नान घातलेलं आहे आणि सर्वच मूर्ती किती अतिशय सुंदर अशा चमकदार दिसत आहेत हे तुम्ही बघू शकता. आपलं देवघर जितकं प्रसन्न असेल तितकं आपलं मन प्रसन्न असतं. स्नान घातल्यानंतर सर्वप्रथम मी पाणी आणि नैवेद्य अर्पण करत असते. हे पाणी मी भरून ठेवलेलं आहे आणि शेजारीच वाटी असते, त्या वाटीमध्ये मी रोज नैवेद्य ठेवते. कधी ड्रायफ्रूट, कधी दूध साखर, कधी फुटाणे साखर, कधी रेवडी किंवा चिकी यासारखा नैवेद्य मी देवांना ठेवत असते. हा नैवेद्य शक्यतो झाकूनच ठेवायचा आणि संध्याकाळची आरती झाल्यानंतर हा प्रसाद म्हणून सर्व घरातल्या सदस्यांनी खायचा असतो. त्यामुळे आपल्याला एक वेगळीच ऊर्जा प्राप्त होते. दिवसभर देवांच्या सानिध्यात असलेला प्रसाद आपल्याला रोज मिळतो. संध्याकाळच्या आरतीनंतर हा प्रसाद सर्वांनी ग्रहण करायचा असतो.
बघू शकता तुम्ही देवघर किती प्रसन्न दिसतंय. अशा पद्धतीने तुम्ही मूर्ती साफ करून बघा, नक्कीच तुम्हाला देवांमधली एक चकाकी जी आहे ती अनुभवायला मिळेल. आता देवपूजा झाल्यानंतर पंचारती लावून आपण देवांची आरती करणार आहोत. ही पंचोपचार पूजा आहे. देवांना स्नान झाल्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, धूप आणि दीपाचा नैवेद्य म्हणजे धूप आणि दीप अर्पण करणं हे जे आहे ही पंचोपचार पूजा आहे. अशी पूजा आपण नित्यनियमाने जर घरामध्ये करत राहिलो तर त्याचा नक्कीच एक वेगळाच सकारात्मक बदल आपल्याला घरातल्या वातावरणात दिसून येतो. अशा रीतीने पंचोपचारी पूजा आमची झालेली आहे. फुलं उपलब्ध नसल्यामुळे मी आरती आधी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी मंदिरात फुलं अर्पण केलेली आहेत. अशा पद्धतीने पंचोपचार पूजा आपण नित्यनियमाने करत राहावी. देवांना धूप, दीप, अक्षता, हळद, कुंकू हे सर्व व्यवस्थित वाहिल्यानंतर आता मी फुलं आणल्यानंतर ते फुलंसुद्धा देवघरात रचलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अतिशय प्रसन्न वाटतं देवघर जेव्हा आपलं प्रसन्न असतं तेव्हा आपलं मनही खूप प्रसन्न राहतं. आणि मी सर्वांना अशीच विनंती करेल की आपणही माझ्या पद्धतीने देवघर स्वच्छ ठेवून बघा, साफ करून बघा, तुम्हाला नक्कीच खूप छान सकारात्मक लहरी तुमच्या घरामध्ये जाणवतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. माझी माहिती आणि व्हिडिओ पूर्णपणे ऐकून घेतल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.